नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आज जवळपास दोन महिन्याच्या जवळपास कालावधी जायला आहे आपल्याला डाळिंब लागवड करून. झाड पाहू शकता, प्रत्येक झाड व्यवस्थित पद्धतीने सेट होत आहे आणि दोन महिन्यामध्ये तुम्ही ह्याची हाईट पण पाहू शकता की झाडाची हाईट किती झाली आहे. जवळपास एक दीड फूटच्या वरी हाईट झाली आहे आणि हे तुम्ही पाहू शकता याला काटे पण आता दिसत आहेत. तर हे जे आपण आंतरपीकमध्ये घेतलेलं आहे तुम्ही पाहू शकता, झाडापासून दोन ते अडीच फूट लांब इतका अंतर आपण आंतरपिकाचा ठेवलेला आहे, कारण की कसलाही आंतरपिकाचा झाडाला त्रास होऊ नये म्हणून आपण हे प्रत्येक रोमध्ये तुम्ही पाहू शकता असं एकच रो नाही, झाडापासून ह्या साईडला दोन अडीच फूट आणि त्या साईडला दोन अडीच फूट एवढा अंतर आपण ठेवूनच आंतरपीकमध्ये घेतलेला आहे. झाडांना मोकळी हवा, सूर्यप्रकाश व्यवस्थित, प्रत्येक कामं व्यवस्थित करता यावी यामुळे आपण आंतरपीक लांब ठेवलेलं आहे झाडापासून. हे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला पट्टा. आता हे एकच पट्टा नाही, प्रत्येक पट्टे जे आहेत आपले झाडापासून आपण दोन अडीच फूट अंतर ठेवूनच डाळिंब डाळिंबमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. तर झाडांची तुम्ही आता हाईट पण पाहू शकता, झाडं आपले पूर्ण व्यवस्थित सेट झालेले आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता आता झाडांची हाईट साधारणतः दीड फूटच्या वरी, दीड पावणे दोन फूट इतकी हाईट झालेली आहे. आणि आता आपण ह्याचे जी गळफाटे जी आहेत हे तुम्ही पाहू शकता, ही फांद्या जी आहेत हे आपण आता ह्याचे मारू शकतो, कारण की आता हे जी आपली का मेन जी झाडाची जी मेन ब्रँच आहे, आपली मेन काडी जी आहे, आता ह्याची हाय साईज वाढलेली आहे आणि हाईट पण वाढलेली आहे. आता हे खाली जी आहेत लहान लहान गळफाटे जमिनीला जी लागून ही अशा पद्धतीने जी खाली खेटत आहेत <clears throat> रानामध्ये, हे काय होणार, झाडाचं अन्नद्रव्य आपण जे वरून देत आहोत किंवा झाड जी जमिनीतून घेत आहे ह्यांना पण ते घेणार आणि हे आपण ठेवणार नाही. ह्याला शेवटी आपण कधी बी झाड मोठा झाल्यावर हे तोडून घेणार. मग ह्याला वेळ न घालता आताच काढल्यावर हे पूर्ण जी अन्नद्रव्य जी झाड घेत आहे हे वरी झाडाला वाढण्यासाठी मदत होईल. म्हणून झाडांची व्यवस्थित एकदा हाईट झाल्यानंतर आपण हे जे गळफाटे आहेत पूर्ण व्यवस्थित पद्धतीने काढून बुरशीनाशकची फवारणी घ्यावी. तर आता हे जे आपण लागवड केलेली आहे हे टिश्यू कल्चरचं रोप आहे. औरंगाबादमधून आपण हे ऑर्डर दिलेली होती आणि जर कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता की त्यांना मी ॲड्रेस सांगेन. अशा पद्धतीने जर आपण मल्चिंग पेपर करून जी ज्या झाड झाडासाठी आपण जी जागा सोडलेली आहे त्याच्यातून गवत जी येत आहे तर त्याला व्यवस्थित काढून घ्यावे. गवत ठेवू नये, कारण की गवतावर जी रोग पडणार किंवा थ्रिप्स अटॅक करणार, थ्रिप्स होणार, ते झाडावर सुद्धा त्याचा परिणाम दाखवणार. म्हणून हे गवत जे आहे बुडाला आलेलं हे अशा पद्धतीने हे पूर्ण काढून टाकावे. झाडाचं जी खोड आहे ती अशा पद्धतीने एकदम ओपनमध्ये राहावी, त्याच्या बुडात कसलंही गवत राहू नये. सतत पाऊस चालू असल्यामुळे जरा झाडांना पण वाढण्यासाठी चांगली मदत झालेली आहे. आता आपण ह्याला छाटणी ही खाल्ले गळफाटे मारून घेतल्यानंतर आपण ह्याला काडी लावून घेणार आणि झाडं जे आहे आपले पूर्ण व्यवस्थित अशा पद्धतीने आपण त्या काडीला बांधून घेणार, जेणेकरून ह्यांची हाईट जी आहे वरी जाणार. एक साईडला झाडं आता दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता वाऱ्याने. एक्स्ट्रा रोप पण आपण मागून घेतलेले होते, हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने झाडं जी आहेत एक साईडला गेलेले, तर हे आपण व्यवस्थित हिची छाटणी केल्यानंतर आपण अशा पद्धतीने ह्याला बांधून घेणार. आणि एक्स्ट्रा रोप पण आपण शंभर दीडशे एक्स्ट्रा मागून घेतलेलं आहे. जर कुठं जर झाड एखादं गेला म्हणजे वाळून गेलं सेट न होता तिथं लावून घेण्यासाठी. तर हा पाच एकरचा प्लॉट आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता. पाच का पाच एकरला आपण मल्चिंग करून घेतलेली आहे आणि दीड दीड एकरमध्ये आपण आंतरपीक सोयाबीन घेतलेलं आहे. आणि तिकडे तुम्ही पाहू शकता राहिलेला जे प्लॉट आहे आपला रिकामा आहे, त्याच्यामध्ये कोणताही आंतरपीक घेतलेलं नाही, कारण की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मेथी इत्यादी दुसरे पिके घेणार. फक्त दीड एकरमध्ये आपण सोयाबीन पेरलेलं आहे. झाडांची जी मधला जी गॅप आहे ते साडेसहा फूट इतकं ठेवलेलं आहे आणि दोन्ही लाईन टू लाईनमध्ये तेरा तेरा साडेतेरा फूट अंतर ठेवलेलं आहे आपण. त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता झाडाची ग्रोथ किती झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. हे तुम्ही पाहू शकता आता हे फांदी जी आहे दोन्ही साईडनं झुकलेली आहे, कारण की ह्या साईडला इतकं फुटवा, ह्या साईडनं हेडं फुटवा केलेला आहे आणि ह्या साईडनं हेडं फुटवा केलेला आहे. तर ह्याचा वजन न घेण्यास न घेता हे झुकलेली आहे. म्हणून आपल्याला फक्त हे जी खालची जी फा फांदी आहे ते यांना कट करून व्यवस्थित छाटणी करून छाटणी करून झाल्यानंतर आपण ह्याला अशा पद्धतीने व्यवस्थित बांधून घ्यावे लागणार, नाही तर मग हे झाड असंच होणार आणि इथून सेंटरमधून हे चिरू शकतो, दोन फांद्या वेगळी होऊ शकतात. म्हणून आपण ह्याला वेळेवरच अशा पद्धतीने बांधून घेणे खूप गरजेचं आहे. <clears throat> तर भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.